आता बातम्या सविस्तर. भारताच्या हल्ल्यात पस्तीस दहशतवादी ठार झाल्याची माहिती फर्स्ट पोस्ट या वृत्तपत्रानं दिली. पाकमधल्या साक्षीदारांनी माहिती दिल्याचं फर्स्ट पोस्टकडून सांगण्यात आलंय. या ठिकाणाहून पस्तीस मृतदेह हलवले असल्याची साक्षीदारांनी सांगितलंय. मृतांमध्ये I S आयच्या एजंटचाही समावेश असल्याचं सांगण्यात येत आहे. या हल्ल्यानंतर लगेच परिसर लष्कराच्या ताब्यात घेण्यात आलाय. ज्या सिंथेटिक अपर्चर रडार अर्थात एस ए आरनं बालाकोट हवाई हल्ल्याचे फोटो घेतलेले आहेत, ती यंत्रणा नेमकी आहे तरी काय, जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. सिंथेटिक अपर्चर रडार म्हणजे काय? ही रडार विमानाच्या मागच्या भागात लावलेली असते. एस ए आर द्वारे उडणाऱ्या विमानाच्या सर्व बाजूंची छायाचित्र इथं मिळतात. हाय रिझोल्युशन छायाचित्र आपोआप स्टोअर केली जातात. सिंथेटिक अपर्चर रडार म्हणजे काय आपण पाहतोय ग्राफिकच्या माध्यमातून. त्याद्वारे विमानाच्या उड्डाणातील एस आर ए द्वारे सर्व भौगोलिक परिस्थितीची परिपूर्ण माहिती देखील यात मिळते. विमानानं केलेल्या कारवाईचे फोटो आणि त्याची पूर्णपणे माहिती यात आपल्याला उपलब्ध होते. त्यामुळे हेच फोटो मोहिमेचे पुरावे म्हणून वापरता येतात. एस ए आर यंत्रणा ही अंतराळात जाणाऱ्या उपग्रहातही लावली जाते. सिंथेटिक अपर्चर रडार म्हणजे काय आपण पाहतोय. समुद्रात प्रवास करणाऱ्या जहाजांमध्ये ही यंत्रणा वापरली जाते.
रडार म्हणजे काय? हा एक पाहणारं यंत्र आहे. त्याच्यावरती आपल्याला त्याच्यामार्फत, रडारच्या मार्फत जमिनीवरती काय चाललंय, आकाशामध्ये काय चाललंय, कोणत्या क्षेत्रात काय चाललंय हे आपल्याला दिसून येतं, कळून येतं. ते एक रडार असतो जे माणसाचं चा पाऊल असतात चालताना रात्री किंवा दिवसा, त्याची निशाणी आपल्यावरती येते, त्या स्क्रीनवरती येते, पडद्यावरती, त्याने आपल्याला कळतं की माणसं चाललेले आहे. दुसरं, समजा कोणते जानवर असतील, कोणती इतर व्यक्ती, तर त्याच्यावरतून आपल्याला कळून येतं ते त्या चालवरतून. आणि दुसरं, त्या पावलांच्या कारण निघालेल्या आवाजावरतून पण आपल्याला कळून येतं ते.
तर भारतीय हवाई दलाच्या विमानांनी कशा प्रकारे पाकिस्तानच्या बालाकोटमधून घुसून दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले ते गुगल अर्थच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
पाक व्याप्त काश्मीरमधून घुसून भारतानं एअर स्ट्राईक केलाय. भारत पाक हिची ही सीमा आहे. यावेळी भारतीय हवाई दलाच्या कारवाईत दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. मदरसा तालीमुल कुरान या ठिकाणी चालते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.